समजूया की पाऊस पडणार आहे, तर आपण आपापल्या ठिकाणी सर्वांनी अत्यंत जागरूक राहा, प्रशासनाला मदत करा. प्रशासनाला मदत करायची माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार, एस डी एम किंवा महापालिका आयुक्त, महापालिकेचे सर्व अधिकारी हे त्या त्या भागामध्ये येतील. त्या भागातल्या सर्व लोकांना आपण सैनिक म्हणून, आपण शिवसैनिक म्हणून या ठिकाणी पूर्ण मदतीला उतरायचं संकल्प करा तीन दिवसापर्यंत की तीन दिवसामध्ये काही जरी आपत्ती आली तर या आपत्तीमध्ये आम्ही लोकांच्या पाठीमागे या ठिकाणी उभा राहू. काल तुम्ही एकनाथ शिंदेला बघितलं, नावेवरती त्या ठिकाणी हा धाराशिव त्या सर्व भागामध्ये पन्नास ट्रक त्या ठिकाणी घेऊन गेले. आपण त्या ठिकाणी फक्त लोकांना मदत करायची, प्रशासनाच्या पाठीमागे उभा राहायचं, प्रशासनाला मदत करायची ही विनंती तुम्हाला मी या ठिकाणी करतो. आणि त्यामुळं मला असं वाटतं की तुम्हाला तातडीनं या ठिकाणी यासाठीच बोलवलं की अशा या परिस्थितीमध्ये, आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण सर्वांनीच या ठिकाणी आपल्या जनतेच्या प्रशासनाच्या पाठीमागं या ठिकाणी खंबीरपणे उभं राहावं. सर्वजण हात वर करून आपण सर्व प्रशासनाला मदत प्रशासनाच्या पाठीमागे उभं राहणार. सर्व माननीय जिल्हाधिकारी सर्व असेल, सर्व असेल, सर्व जे जे कोणी महापालिका असेल किंवा सर्व अशा आपत्कालीन.